जवानी की कहानी नहीं होती और गुनेगारों की कभी रानी नहीं होती.
हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं. मैं कुछ नहीं बहुत समझा.
हाँ, दे पैसे दे, पैसे दे.
कुछ नहीं बोला.
मेरे को बोलता तेरे
नहीं बोला भाऊ.
चालू करतो.
अरे भाऊ, मैं मैं
विमल
तर मंडळी, आपण आजकाल बघतो की सोशल मीडियावरती बगळ्यासारख्या माना हलवत, हात उंचावत करत, एकदम चुटक्या बिटक्या वाजवत काही टपोरी रील्स शेअर करत असतात. बगळ्यासारखी मान हलवायची आणि मग स्लो मोशनमध्ये एका ठिकाणी बघत राहायचं, अशा त्या रील्स असतात. तर असाच एक प्रकार आहे पिंपळे गुरवमधला. एका दुकान चालकाला धमकवल्याप्रकरणी, मारहाण केल्याप्रकरणी, त्याला शिवीगाळ केल्याप्रकरणी आणि त्याच्याकडनं हप्ता वसूल केल्याप्रकरणी एक असाच टपरी छपरी टपोरी याला पोलिसांनी गजाआड केला आणि त्याला चांगलाच दम दिलाय, खाक्या दिलाय आणि त्यानंतर त्यांनी अक्षरशः हात जोडत या सगळ्या प्रकाराची माफी मागितली. तर काय आहे हे प्रकरण, कुठे घडलंय, हे सगळं आपण समजून घेतो आहोत. या प्रकरणामध्ये आपण पाहतो आहोत की एका दुकान चालकाला, टपरी दुकान चालकाला हप्ता मागितल्याप्रकरणी त्याच्याकडनं हप्ता आणि खंडणी वसूल केल्याप्रकरणी, त्याचबरोबर त्याला शिवीगाळ केल्याप्रकरणी, मारहाण केल्याप्रकरणी हा सगळा प्रकार आपल्या समोर बघायला मिळतो आहे.
माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्हीही काय करू तसं नका.
फिर्यादी महेंद्र श्यामबहादूर प्रताप सिंग, वय 41 वर्ष, राहणार पिंपळे गुरव, याची 60 फुटी रोड पिंपळे गुरव या ठिकाणी सानवी पान शॉप नावाचं दुकान आहे. आणि आज सकाळी ज्यावेळेस तो पान शॉपवर गेला, 9 वाजताच्या सुमारास जुनी सांगवी परिसरात राहणारा नकुल उर्फ नक्या गायकवाड हा त्याचा मित्र आकाश उर्फ अक्या शिवचरण याच्यासोबत पान शॉपवर आला आणि त्याने फिर्यादीसोबत वादावाद करून फिर्यादीला पानशॉपमधील रिकाम्या प्लॅस्टिकच्या भरण्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला हाताने मारहाण केली, शिवीगाळ केली आणि त्याच्याकडे पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केल्यानंतर फिर्यादीने त्यांना पैसे देऊन सुद्धा पुन्हा त्याने फिर्यादीला मारहाण केले, धमकावलं आणि जबरदस्तीनं त्याच्या गल्ल्यातील 6,000 रुपये काढून घेतले. आणि ही सदर घटना त्याचा जो मित्र आहे आकाश उर्फ आक्या गायकवाड शिवशरण याने त्याच्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ शूटिंग केली. पैसे जबरदस्तीनं काढून घेतल्यानंतर ते तिथून निघून गेले. याबाबत फिर्यादी तक्रार देण्यासाठी सांगवी पोलीस स्टेशनला आले असता त्यांच्या तक्रारीवरून जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यातील आरोपी नकुल उर्फ नख्या गायकवाड याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
तर आपण हे दोनही व्हिडिओ पाहिलेत आणि ह्या प्रकारामुळे हा व्हिडिओ बनण्यात आलेला आहे. एका टपरी दुकान चालकाला शिवीगाळ करणं, मारहाण करणं, त्याच्याकडनं पैसे उकळणं या सगळ्या प्रकारात नकुल उर्फ नक्या गायकवाड याला पिंपळे गुरव सांगवी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला. मला खूप चांगल्या पद्धतीनं पोलिसांनी समजावून सांगितलंय असं म्हणत त्याने हा सगळा प्रकार आपल्यासमोर सांगितलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांनी देखील आपल्याला माहिती दिलेली आहे की त्याने कशा पद्धतीनं काय ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तर हा जो प्रकार आहे हा पिंपळे गुरव, पिंपरी चिंचवड भागातील पिंपळे गुरव आणि सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतला आहे. महेंद्र श्याम बहादूर सिंग हे टपरी चालक आहेत आणि या टपरी चालकाला धमकावत, शिव्या देत त्याच्याकडनं पैसे उकळण्याचा कार्यक्रम या नकुल उर्फ नक्या गायकवाड याने चालवला होता. आणि हे जेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं किंवा जेव्हा त्यांच्याकडे फिर्याद आली, ही रील त्याने व्हायरल केली, त्यानंतर महेंद्र श्याम बहादूर यांच्या फिर्यादीवरून त्याला पोलिसांनी उचललं आणि त्याला चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितलं आहे. तर असा हा प्रकार पुण्यात घडलेला आहे. पुण्यात असंख्य अशा प्रकारच्या गोष्टी या आपल्याला बघायला मिळतात. त्यातलीच ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे. पुण्यातली ही घटना आहे. पुण्यात अशा घटना या वारंवार घडतात. या घटनेबद्दल आणि अशा लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.